आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
दिल्या घरी सुखी रहा असा कानमंत्र मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांनी शिक्षकांना दिला आहे. शिक्षकांच्या बदल्यासंदर्भात जालना महानगरपालिकेमध्ये नुकतीच एक शिक्षकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना आयुक्त खांडेकर यांनी वर्षभर जो शिक्षक एके ठिकाणी आहे तोच कायम राहील असेही सांगितले.
आता नवीन एक नवीन शैक्षणिक वर्ष असल्यामुळे येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये पाल्यांना जे शिक्षक लाभतील ते वर्षभर एकच राहतील आणि त्यामध्ये बदल्या होणार नाही. मुळात शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीच्या पूर्वीच सर्व बदल्या कार्यान्वित व्हायला पाहिजेत आणि त्याप्रमाणे वर्षभर प्रत्येकाने त्या ठिकाणी काम केलं आणि जर काही अडचण असेल म्हणजे व्यक्तिगत स्वरूपाची तर ती अडचण इमर्जन्सी वगळता शैक्षणिक वर्ष पूर्ण झाल्याखेरीज आपण कोणाची बदली करणं अपेक्षित नाही. तुम्हाला सोयीचं असेल, दोन्ही गोष्टी आहेत. सोयीचं असलं पाहिजे, पण सोयीचं असल्यानंतर आवडीनं काम करणारी लोक पण आपल्याकडे पाहिजे. त्या पदस्थापना व्हाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आता आमच्या प्रशासनाकडून काही गोष्टी राहू नयेत असा आम्ही प्रयत्न करतोय. त्या व्यतिरिक्त प्रशासन हे प्रशासन चालवण्यासाठी आहे. तर काम करायचं की नाही करायचं हे बघा. त्यासाठी आता आपल्याकडे आपण शिक्षण अधिकाऱ्यांचं पद येते. आपली प्रोसिजर महापालिकेची पदरचना एक आठ दिवसात मंजूर होईल सगळ्या आकृतीबद्दल. त्यानंतर तुम्हाला संधी मिळणार नाही.